नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा आवक आली आहे दोनशे दोन क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल आवक आली एकशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आवक आली तीन हजार सहाशे क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये, कमाल दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती समुद्रपूर आवक आली सातशे त्रेसष्ट क्विंटल, कमाल दर सात हजार पाचशे रुपये.